Karmala तालुक्यातील राजकारणावर प्रभाव टाकणाऱ्या काही मोजक्या घटकांपैकी एक असणाऱ्या शेलगाव भाळवणी येथील श्री आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक आता जाहीर झालेली आहे. एप्रिल महिन्यामध्ये सतरा तारखेला या कारखान्यासाठी मतदान होणार आहे, तर एकोणीस एप्रिलला मतमोजणी होऊन निकाल जाहीर होणार आहे. दरम्यान karmala तालुक्याच्या राजकारणाचा केंद्रबिंदू असल्यानेच आदिनाथ कारखान्याच्या निवडणुकीकडे सध्या सर्वच राजकीय नेते मंडळींचे लक्ष लागल्याचे दिसून येत आहे. दरम्यान ऊस पट्ट्यात असणारा हा कारखाना गेल्या काही वर्षांपासून आर्थिक अडचणीत आहे. कारखान्याचे गाळप हंगामी पूर्ण होत नाहीत, अशीच काहीशी स्थिती आता निर्माण झालेली आहे. मात्र या कारखान्याच्या अनुषंगाने राजकारण सातत्याने होत आहे. सहकारी तत्वावरील हा साखर कारखाना नेमका आता कशा प्रकारे पुढील काळामध्ये चालणार याबाबत ही उत्सुकता आहे. कोणतीही निवडणूक असली तरी आदिनाथ कारखान्याच्या अनुषंगाने निवडणुकीच्या प्रचार काळात टीकाटिप्पणी होत आलेली आहे. एकूणच आदिनाथ कारखाना हा नेहमीच राजकीयदृष्ट्याही महत्त्वाचा मानला जात आहे. या पार्श्वभूमीवरच आता आदिनाथची निवडणूक होत असताना नेमकी ही निवडणूक कशा प्रकारे होणार, या निवडणुकीत कशा प्रकारे युत्या आघाड्या होणार की राजकीय गट स्वबळावर ही निवडणूक लढविणार याबाबतही उत्सुकता आहे. सोबतच सध्या कारखाना बिनविरोध होणार का हा मुद्दाही आता चर्चेत आला आहे. त्यामुळे त्या अनुषंगानेही वेगवेगळ्या चर्चा सध्या रंगताना दिसून येत आहेत. दरम्यान आदिनाथ कारखान्याबाबतची काही पार्श्वभूमी पाहिली तर या कारखान्याच्या अनुषंगाने सतत राजकारण होत आलेले आहे. सहकारी तत्वावरील हा कारखाना चालविण्यासाठी काही खाजगी यंत्रणा देखील नजर ठेवून आहेत. याशिवाय कारखाना चांगला चालावा अशी प्रामाणिक इच्छा असणारे काहीजण असताना कारखान्याची स्थिती जैसे थेच राहावी, कारखान्याआडून केवळ राजकारण करता यावे अशी भूमिका असणारेही काहीजण असल्याचे लपून राहिलेले नाही. अशा स्थितीतच कारखान्याची निवडणूक होत असताना या निवडणुकीची उत्सुकता मात्र दिवसेंदिवस आता वाढतच चाललेली आहे. आदिनाथच्या निवडणुकीचा कार्यक्रम पाहिला तर दहा ते सतरा मार्च दरम्यान अर्ज दाखल करण्याची मुदत आहे. अठरा मार्चला अर्जांची छाननी होणार आहे. एकोणीस मार्चला पात्र उमेदवारांची यादी जाहीर होईल. दोन एप्रिल रोजी उमेदवारी अर्ज मागे घेण्याची अंतिम मुदत असेल. तीन एप्रिलला उमेदवारांची अंतिम यादी प्रसिद्ध होईल. तर सतरा एप्रिलला मतदान आणि एकोणीस एप्रिलला मतमोजणी होऊन निकाल जाहीर होईल. अशा प्रकारे कारखान्याचा हा निवडणूक कार्यक्रम आहे. या कारखान्यासाठी एकूण एकवीस संचालक निवडणूक निवडून देण्यात येणार आहेत.
जेऊर, सालशे, पोमलवाडी, केम आणि रावगाव या पाच ऊस उत्पादक गटातून प्रत्येकी तीन याप्रमाणे पंधरा संचालक, तर सहकारी संस्था बिगर उत्पादक संस्थांमधून एक, अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातून एक, महिला राखीव गटातून दोन, इतर मागास प्रवर्ग एक आणि विमुक्त जाती जमाती विशेष मागास प्रवर्गातून एक अशा प्रकारे एकूण एकवीस संचालकांची कारखान्यासाठी निवड होणार आहे. दरम्यान सध्या कारखाना निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वेगवेगळ्या राजकीय गटांच्या हालचाली दिसून येऊ लागल्यात. गटाची भूमिका, कार्यकर्त्यांशी चर्चा, उमेदवार चाचपणी यासाठी गटाच्या बैठका घेण्याचे नियोजन प्रत्येक राजकीय गटाकडून होऊ लागले. karmala तालुक्यातील राजकारणाचा विचार करता प्रत्येक निवडणुकीला वेगळी समीकरणे, सोयीनुसारच्या युत्या आघाड्या दिसून आल्यात. त्यामुळे आता या निवडणुकीत नेमके काय होणार ते स्पष्ट होण्यासाठी काही काळ वाट पाहावी लागणार आहे. मात्र निवडणुकीचे अंतिम रिंगण समोर आल्यानंतर येथील प्रमुख राजकीय नेते मंडळींचे आदिनाथबाबत नेमके वास्तवातील विचार काय आहेत आणि त्यांची भूमिका काय आहे हे देखील तालुक्यातील जनतेच्या समोर येणार आहे. दरम्यान लोकसभा आणि विधानसभा या निवडणुकांनंतर आता आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची निवडणूक होत आहे. दरम्यान सध्या केंद्र आणि राज्यामध्ये भाजप आणि महायुतीचे सरकार आहे, तर karmala मतदारसंघाचा समावेश असणाऱ्या माढा लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार खासदार म्हणून आहेत. सोबतच करमाळ्याचे आमदार म्हणूनही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार आहेत. माढ्याचे खासदार म्हणून धैर्यशील मोहिते पाटील तर करमाळ्याचे आमदार म्हणून नारायणआबा पाटील हे सध्या विद्यमान लोकप्रतिनिधी म्हणून या भागात सक्रिय आहेत. एकूणच सध्या लोकसभा आणि विधानसभा या निवडणुकांनंतर आता आदिनाथ कारखान्याची निवडणूक होत असल्याने ही निवडणूक काहीशी वेगळी मानली जात आहे आणि लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीचा परिणाम आता या निवडणुकीत देखील पाहायला मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळेच आदिनाथच्या निवडणुकीकडे आता संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातील नेते मंडळींचे लक्ष लागून राहिलेले आहे आणि येथील जी काही आता राजकीय समीकरणे निवडणुकीच्या रिंगणावेळी दिसून येतील त्यावर येथील पुढील राजकारण कसे असणार हे देखील काही प्रमाणात स्पष्ट होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? karmala तालुक्यातील प्रमुख असणाऱ्या आणि महत्त्वाचा असणाऱ्या आदिनाथ कारखान्याच्या बाबत राजकारणच होत आलेले आहे काय? हा कारखाना खरोखरच व्यवस्थित चालावा अशी येथील नेते मंडळींची इच्छा आहे काय? किंवा कारखान्याची परिस्थिती जैसे थेच राहून त्या माध्यमातून आपल्याला राजकारण करता यावे अशी भूमिका काहींची असेल काय?
किंवा सातत्याने अडचणीत आणून हा सहकारी तत्वावरील कारखाना एखाद्या खाजगी यंत्रणेने चालवावा अशी काहींची इच्छा असेल काय? की खरोखरच कारखान्याबाबत आता येथील सर्व नेते मंडळी एकत्रित येऊन एक सकारात्मक असा विचार करतील आणि आदिनाथचा सुवर्णकाळ पुन्हा एकदा येण्याच्या दृष्टीने प्रयत्न करतील, असे काही होईल काय? तुम्हाला नेमके काय वाटते? तुमची मते कमेंट करून नक्की नोंदवा. सोबतच आदिनाथबाबत काय व्हावे ही तुमच्या काही सूचना मते असतील तर ती देखील नक्की नोंदवा. ती देखील सर्वांसाठी निश्चितपणाने महत्त्वाची आहेत.